हल्लीचा जमाना हा कैसा पाहना संजू भाऊ, हल्लीचा जमाना हा कैसा पाहना, स्वतःला जो तो समजतो शहाणा. हल्लीचा जमाना हा कैसा पाहना आणि स्वतःला जो तो समजतो शहाणा. अलीकड रीत ऐकावी जावा जावांची, अलीकड रीत ऐकावी जावा जावांची, आणि लढाई लावती आपसात भावा भावांची. आहे का नाही? ती दिदी हसली, माय अजून लग्न नाही झालं तुझं, पण तुला कळलं मला काय म्हणायचं. पण कसं आहे ना की हे रडगाणं प्रत्येकाच्या घरचं आहे. भांड्याला भांड लागलं की आवाज होतो, बरोबर आहे ना ताई? पण हे घडतं कशामुळे आणि कुणामुळे घडतंय ते तुम्हाला सांगतो. ना ये सुहागन है, ना ये सुहागन है, ना ये कुंवारी है, अरे ना ये सुहागन है ना ये कुंवारी है, शक्ल इसकी बड़ी प्यारी है, नाम है इस बेहया का दौलत, आज तुम्हारी तो कल हमारी है. आणि मराठीतच जर सांगायचं झालं तर घडे सर्व काही या पैशाच्या पायी, घडे सर्व काही या पैशाच्या पायी, पैशासाठी भाऊ भावाला खाई, पैशानं कहर केला दुनियेच्या बाजारी, आणि विकतात देव धर्म हे पैशाचे पुजारी. पैशाला मिळ गीतन पैशाला कुराण, कोणाला हवा पैसा म्हणून विकती मान. मिलनाच्या पहिल्या रात्रीचा सोहळा विके कुणी, आणि पैशाच्या साठी पोटचा गोळा विके कुणी. कुणी पुत्र आईला विकतो बाजारी, तर कुणी भाऊ बहिणीची खातोय कमाई. मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैशा पुढं भल्या भल्यांनी लाज सांडली, कैकांनी आबरूची उघड विक्रीच मांडली. आणि मग पैशाचा या जगात ऐसा खेळ देखिला, आणि पैशाचा लोभी बाप इथं विकतो लेकीला. समजे ना मला काय सांगू ऐसा पतीला, पैशासाठी जो विकतो सौभाग्यवतीला. पैशासाठी झाली आंधळी दुनिया सारी, कळे ना कुणाला भलाई बुराई. आणि मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी.
पण या देशात जन्मलेल्या कोणत्याही महामानवाने पैशा अडक्याला, धनसंपत्तीला महत्व दिलं नाही. आपलं सबंध आयुष्य या महामानवांनी मानवी कल्याणासाठी वेचलेलं आहे. आणि म्हणून प्रतापसिंग दादा काय म्हणतात, भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. अरे भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. जोहार वाला झाला जय भीम वाला, जोहार वाला झाला जय भीम वाला, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही. खरं हाय का नाही? महागाववाले खरं आहे का नाही? काही खरं दिसेना मला तुमचं, शपथ. दोन हजार चोवीस ला घातलं गड्ड्यात, आता तरी डोळे उघडा हो. सगळ्यांचा आवाज पाहिजे मला. खरं हाय का नाही? माय मावल्यांचा आवाजच येईना मला. माय मावल्यांना सांगणं आहे की बाबासाहेबांनी तुमच्यासाठी लय खस्ता खाल्लेला आहे, तुमच्यासाठी मंत्री पदाला देखील लाथ मारलेली आहे बाबासाहेबांनी. म्हणून तुमचा आवाज मला जोरदार पाहिजे. देणार ना आवाज? कसा द्यायचा मी सांगतो तुम्हाला. सांगू का कसा द्यायचा आवाज? सांगू? घरी नवऱ्यावरती जसा आवाज काढता ना तसा द्यायचा. खरं हाय का नाही? हा हा, सगळ्यांचा आवाज पाहिजे मला, सगळे ए टू झेड, बाल्कनीवाले पण सगळ्यांना. तुम्हाला तुमच्या शेजाऱ्याची शपथ आहे. हा, खरं हाय का नाही? हा, भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरं हाय का नाही? भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरं हाय का नाही? अरे भिमा मुळ माणूस माणसात आला, बोला खरं हाय का नाही?
अरे कोटी कोटी झुरले फिरले माणुसकीच्या साठी, माणुसकीच्या साठी दादा, माणुसकीच्या साठी, हा माणुसकीच्या साठी दादा, माणुसकीच्या साठी. कोटी कोटी झुरले फिरले माणुसकीच्या साठी. काय अवस्था होती आपली पेशवाईच्या काळामध्ये. माणसासारखी माणसं आम्ही, माना सन्मानाने जगण्याचं सोडा, साधं पाणी पिण्याची देखील मुभा आम्हाला नव्हती. पण आज बाबासाहेबांच्या पुण्याईने अतिशय सन्मानाने आणि स्वाभिमानाने आपण जगत आहोत. क्या किया है बाबा साहब ने हमारे लिए कि इंसान को इंसान की जगह पर बिठा दिया, इंसान को इंसान की जगह पर बिठा दिया और सदियों के भेदभाव को पल में मिटा दिया. अरे हमें तो उन्हें याद करने की फुर्सत नहीं जिसने हमारे वास्ते ये तन मन लुटा दिया, ये तन मन लुटा दिया. कोटी कोटी झुरले फिरले माणुसकीच्या साठी, अरे माणुसकीच्या साठी दादा, माणुसकीच्या साठी, हा माणुसकीच्या साठी दादा, माणुसकीच्या साठी. कमरेला लंगोटी, अरे कमरेला लंगोटी, हाती कुळकुळ्याची काठी, कुळकुळ्याची काठी, हाती कुळकुळ्याची काठी, कुळकुळ्याची काठी, हाती कुळकुळ्याची काठी. अरे कुळकुळ्याची काठी झाला टोकदार भाला, कुळकुळ्याची काठी झाला टोकदार भाला. बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही. अरे भीमामुळं माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही, भीमामुळं माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. अरे भीमामुळं माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. तहानलेल्या मरकटलेल्या वस्तीत नव्हतं पाणी, वस्तीत नव्हतं पाणी दादा, वस्तीत नव्हतं पाणी, अरे वस्तीत नव्हतं पाणी दादा, वस्तीत नव्हतं पाणी. त्याच ठिकाणी, हा त्याच ठिकाणी ऐकू आली भीम सख्याची वाणी, भीम सख्याची वाणी, भीम सख्याची वाणी, भीम सख्याची वाणी, भीम सख्याची वाणी. महाडी पाणी प्याला समाज गोदावरीत न्हाला, महाडी पाणी प्याला समाज गोदावरीत न्हाला. बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही. भीमामुळं माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. अरे भीमामुळं माणूस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. अरे भीमामुळं माणूस माणसात बोला खरं आहे का नाही? तथागताच्या सन्मार्गाने भावी पिढी ही जावी, भावी पिढी ही जावी, हा हा भावी पिढी ही जावी, अरे भावी पिढी ही जावी, हा हा भावी पिढी ही जावी. तथागताच्या सन्मार्गाने भावी पिढी ही जावी. किती सुंदर शब्द लिहिले प्रताप सिंग दादाने. काय म्हणतात प्रताप सिंग दादा की तथागताच्या म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या सन्मार्गाने म्हणजे चांगल्या मार्गाने भावी पिढी, आपली तरुण पिढी गेली पाहिजे. तसं घडतंय का? तरुण पिढी चांगल्या मार्गाने जात आहे का? हे देखील आपण बघितलं पाहिजे, हे देखील आपण चाचपलं पाहिजे. जातोय का? चांगल्या मार्गाने जाते का तुमच्या महागावमध्ये तरी? काय मावले ना तुम्हाला विचारतो, तरुण पिढी चांगल्या मार्गाने चालली का? ती आजी तर नाहीच म्हणायला लागली बाबा. नाही ना? काही अंशी आमची मुलं शिकत आहेत, चांगल्या चांगल्या नोकऱ्या त्यांना मिळत आहेत, पण पण त्याचा प्रमाण खूप कमी आहे. त्याचं कारण असं आहे की आमची पोरं शिकत आहेत. मी एका कुठल्या बौद्ध समाजाबद्दलच नाही बोलत, तर अठरा पगड जातीच्या बहुजन समाजाबद्दल बोलतो. हे एक षडयंत्र रचलं जात आहे इथल्या मनुवादी लोकांच्या वतीने. काय करत आहेत हे मनुवादी लोक? तर बहुजन समाजातील तरुण हा वरती आलाच नाही पाहिजे, तो स्थिर झालाच नाही पाहिजे, अशा अर्थाने ते सगळे षडयंत्र रचत आहेत. नको नको ती व्यसनं आमच्या तरुणांना जडवली जात आहेत. कोणी दारू पितं, कोणी गुटखा खातं, कोणी तंबाखू खातं. आज माघ पौर्णिमा आहे. माघ पौर्णिमा, माघ पौर्णिमेचं महत्व माहिती आहे तुम्हाला? आजची पौर्णिमा कोणती आहे? माघ पौर्णिमा. आणि ह्या पौर्णिमेचं महत्व काय माहिती आहे? या पौर्णिमेच्या दिवशीच तथागत भगवान गौतम बुद्धांनी स्वतःच्या मरणाची घोषणा केली होती की मी मरणार आहे या दिवशी. म्हणून ह्या माघ पौर्णिमेला एक वेगळं महत्व आहे. आपण आपला धम्म समजून घेतला पाहिजे, तो जाणून घेतला पाहिजे, तो आचरणात आणला पाहिजे. मला एक प्रश्न विचारायचा तरुण तरुण मित्रमंडळींना, बाबासाहेब आपले कोण आहे? बाबासाहेब आपले कोण आहे? चार पाच जणच म्हणतायत, बाकीच्यांना लाज वाटते का सांगायला? सगळ्यांचा आवाज पाहिजे मला. बाबासाहेब आपले कोण आहे? बाप. छाती ठोकपणे सांगतो, बाबासाहेबांचा बाप आहे बाप. का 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 सांगतो असं? कारण फक्त तुम्हालाच नाही, या देशालाच नाही, तर सबंध जगाला माहिती आहे की या जगातला सगळ्यात विद्वान, सगळ्यात गुणवान आणि सगळ्यात शीलवान माणूस म्हणजे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचा बाप. पण खेदानं सांगावं असं वाटतं की त्याच बापाच्या जयंतीच्या दिवशी आमची तरुण पिढी फुल दारू पिऊन, कोणी टँगो तर कोणी काय, आज पण काही लोक आलेले आहेत तिथं. लाज वाटली पाहिजे. समाज कसा पुढे येईल? म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की नशेपासून दूर राहा, त्याच्याशिवाय समाजाची प्रगती होणार नाही. धम्म परिषद आपण कितीही घेऊ, पण जर आपल्यात सुधारणाच होत नसेल तर ही धम्म परिषद सुद्धा व्यर्थ जाईल. म्हणून तुमच्यात परिवर्तन घडणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रतापसिंग दादा लिहितात, तथागताच्या सन्मार्गाने भावी पिढी जावी, भावी पिढी जावी, हा भावी पिढी जावी, अरे भावी पिढी जावी, हा भावी पिढी जावी. प्रताप सिंगा, अरे प्रताप सिंगा खरीच गाणी भीमी बाची गावी, भीमी बाची गावी, हा भीमी बाची गावी, भीमी बाची गावी, हा भीमी बाची गावी. किंमतीच्या हिरांच्या नव्या नव्या कवडाला, अरे किंमतीच्या हिरांच्या नव्या नव्या कवडाला, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही. भिमा मुळ मानुस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. अरे भिमा मुळ मानुस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. अरे भिमा मुळ मानुस माणसात आला, बोला खरा हाय का नाही. जोहार वाला झाला जय भीम वाला, जोहार वाला झाला जय भीम वाला, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही, बोला खरा हाय का नाही. महागाववाले, तुमचा आवाज शेवटचा ऐकायचा नाही सगळ्यांचा. तुम्हाला बाबासाहेबांची शपथ आहे, तुमचा सगळ्यांचा आवाज ऐकायचा मला. जेवढी ताकद असेल अंगात तेवढ्या जोरात. खरं हाय का नाही? हा, भिमा मुळ मानुस माणसात आला, बोला खरं हाय का? भिमा मुळ मानुस माणसात आला, बोला खरं हाय का नाही, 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 बोला खरं हाय का नाही.
हा, तक्षक अमोल पाईकराव विलास.